आणि असे कुठले पक्ष आहेत त्या पक्षाचं कुठलं चिन्ह आहे अशा लोकांनाच आम्ही निवडून देऊ असं लोकांमध्ये चर्चा आहे त्यामुळे सुद्धा जो, जो कुठला उमेदवार पवारसाहेब देखील लवकरच तो जाहीर केला जाईल तर त्या उमेदवाराला चिन्ह असेल तर त्या चिन्हालाच लोक पसंत घेतील असं या ठिकाणी मी केलं गुलाबी रंगावर देखील आपण जे असे त्यांचे सर्व आहेत ठीक आहे ते एक्सेप्ट नाही करणार पण जे कुठले असतील आपण जर बघितलं तर गुलाबी रंगाची यात्रा त्यांनी जी काढलेली आहे ती यात्रा कुठेतरी लोकांना खूप फट्टी असं नाही कारण लोकांचं मत आहे पे पेट्रोल महाग आहे त्यानंतर एस जीएसटी आहे खतं महाग आहे आमच्या सोयाबीनला भाव नाही कांद्याचे भाव आत्ता बरे असले तरी आम्ही जे नुकसान झालं साडेपाच सहा हजार कोटीचं आमचं तर त्याच्याबद्दल तुम्ही काय करणार आहे सोयाबीनमध्ये उशा नुकसान झालं उसाचा शेतकरी सुद्धा की तुमचं एकानॉम धोरण नीट नसलं म्हणजे दोनशे तीनशे रुपये शेतकऱ्याला कळत ह्या सगळ्या गोष्टीकडे लोक लक्ष देऊन आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये तिथे लोक तरी पूर्वीचा जे अडचणी आल्या तर विसरून जात नाही ठीक आहे तुम्ही गुलाबी लोकांच्या हितासाठी अजून असं काही योजना ज्याला निधी मिळाला पाहिजे नाही त्याच्यामुळे जे काही गोल म्हणतो आपण जे राजीव गांधी योजना संजय गांधी योजना त्याला तिथं पैसा मिळत नाही स्वच्छ धान्य दुकानाला जे काही धान्य मिळायला पाहिजे ते बऱ्याच लोकांना मिळत नाही पण नमो योजना हिंदी आणली शेतकऱ्याला आम्ही दोन हजार महिन्याला देऊ एकच हप्ता आला नंतर एक हप्ता सुद्धा नाही आला मग तुम्ही योजना आता आणि बंद करता मग ही योजना सुद्धा बंद कराल का काय अशी चर्चा आहे आम्ही तर म्हणत आहोत आम्ही त्याची व्याप्ती वाढवू त्याला अजून कसे आपल्याला लागू करता याचा विचार त्या ठिकाणी केला जाईल पण हे जे काय नुसतं भटकेबाजी करत दोनशे कोटी एका एजन्सीला एजन्सी सांगेल तसं तुम्ही बोलताय सांगेल तसं करताय पण लोकांच्या हिता हिताचं तरी कुठे काहीतरी बोललं पाहिजे मराठा आरक्षणाच्या दृष्टीने सुप्रिया सुळे यांच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या सभेमध्ये सुद्धा मराठा मुलं घुसले होते आपली भूमिका स्पष्ट सांगितलं यांनी आत्महत्या केली आत्महत्या करणं खरंच दुःखदायी गोष्ट आहे कारण का त्याच्यावर अवलंबून असणारा अख्खा परिवार असतो त्यांचा आई वडील असतात एवढं वय हुस ते त्यांना सांभाळतात आणि एक असा निर्णय भावनिक पद्धतीने घेऊन घेऊ नये असं मला वाटतं पण भावना तीव्र आहेत हे नक्कीच आहे आणि पवार साहेबांची सभा असू द्या सुप्रिया साहेब असू द्या कुठे तिथं सर्वांनाच यायला परवानगी आहे ती मिळू शकतात लोकशाही लोकशाही मानणारी आपल्या माणसं आहेत मराठा समाजाच्या आरक्षणाला आपण पाठिंबा दिलेला आहे आता हेच जे काही आंदोलन आहे समजा दुसऱ्या सत्तेत असणाऱ्या लोकांच्या सभेमध्ये न होण्यासाठी किशे चेक केले जातात कोणाकडे काळा झेंडा आहे का कोण काय करतोय का असं आपण कधीच करत नाही तो अधिकार लोकशाही दिलेला आहे आणि तिथं ते, ते वक्त व्यक्त होऊ शकतात ते सुद्धा त्यांच्या व्यक्त झालं पदलापूरच्या घटनेविषयी त्यांनी सांगितलं की ते यत् त्या ठिकाणी नाटकेपणी योजनेचे जे पलक होऊन आले होते ते त्या ठिकाणी दुसऱ्या होते त्या ठिकाणी ते आज काही बोलतील ना आता अशीच घटना नवी मुंबईमध्ये सुद्धा झाली एका महिलेवर अत्याचार झाला मुख्यमंत्री साहेब बोलले बोलल्याचं आम्ही हे करू ते काय दिलं तुम्ही आत्तापर्यंत काहीच नाही तिथं झालं म्हणजे तुम्ही फक्त आश्वासन द्यायचं आणि विसरून जायचं जा। लहान मुलीवर बलात्कार झाले हो आणि गेल्या दहा दिवसामध्ये दहा अशा घटना झाल्यात त्याच्यावर उपमुख्यमंत्री जे होम मिनिस्टर देवेंद्र दे फडणवीस साहेब काय बोलतायत का, का? तुमच्या मनासारखं झालं तर तुम्ही मोठी मोठी भाषणं करतात जे खोटं आहे त्याच्यावर रेटून बोलताय आणि ज्या घटना घडतात त्याच्यात तुम्ही बोलत नाही तुमच्या विभागाच्या बाबतीत काय आहे कसं आहे तर हे कुठेतरी त्या ठिकाणी बोललं भला आता दुसऱ्या बाजूला तुमचेच एक पंटर येतात म्हणतात सागर बंगला माझ्या मागे अरे तुझ्याच मागे लावलं तर लोकांच्या मागे कोण राहणार आहे हे जे काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये ते कुठेतरी दुर्दैवी आहे त्याच्यावर कुठेतरी सरकारकडे थोक निर्णय घेतले बाहेर ह्याच्या आधी सुद्धा घटना घडल्या त्याच्यावर काही कुठं निर्णय झालेला नाही एका पत्रकार परिषदेमध्ये जेव्हा सुनील तटकरे बसले होते त्यांना प्रश्न केला बदलापूरमध्ये जी घटना झाल्यावर त्याच्यावर तुम्ही काय बोलाल का ते म्हणले की नाही फक्त यात्रेबद्दल बोला शेतकऱ्याबद्दल बोला नाही फक्त यात्रेबद्दल बोला म्हणजे यांच्या यात्रेबद्दलच बोलायचं बाकी लोकांना ज्या अडचणी त्याच्याबद्दल बोलायचं नाही ठीक आहे योजना लाडकी बहीण योजना आम्ही स्वागत करतो त्याला उलट ताकद दिली बाहेर असं आमचं मते व्याप्ती वाढवली बाहेर पण मग बाकी विषयावर तुम्हाला बोलायचं नाही का त्याच विषयावर बोलायचं का म्हणजे ती योजना फक्त तुम्ही मत घेण्यासाठी आणली असेल तर सांगा लोकांना हो आम्ही फक्त मत आणण्यासाठी ती आणलेली आहे मग सिद्ध होईल आणि लोकांना ते कळलेलं आहे त्यामुळे हे जे काही महिला असुरक्षित वाटतात या महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये सुद्धा आता लहान मुलींना मुल बाहेर घेऊन जाणं भीती वाटायला लागली आहे शाळेत जातात त्याच्यावर लक्ष द्यावं लागतं दोन आई वडील जर काम करत असतील आता एका पालकाने आता नोकरीवरन राजीनामा द्यायचा विचार करतायत मुलीच्या मागे राहण्यासाठी ही आजची महाराष्ट्राची परिस्थिती आपण काय बिहार झालोय हो का तर ह्या सरकारमध्ये अशी परिस्थिती होत असेल आणि ह्याच्यावर नेता ने कुणीच बोलायला तयार नसेल आणि राजकीय वक्तव्य जर करणार असेल हा फलक आमचा नव्हता त्यांचा जर असेल अरे बाबा कधीतरी जिम्मेदारी घ्या जबाबदारी घ्या आणि त्या पद्धतीने जबाबदारीने वागा आणि बोला हे कदाचित यांना जमणार शिवसेनेचे जे मात्र आहेत पदाधिकारी त्यांनी पत्रकार पत्रकार महिलेला डायरेक्ट म्हणलेले आहे की तुझ्यावर बलात्कार झाल्याप्रमाणे त्यांची थे। प्रवृत्ती आहे हा त्यांचा अहंकार आहे त्यांना असं वाटतं की आमच्याकडे खूप पैसा आहे एका एका लोकसभेला त्यांनी दीडशे दीडशे कोटी सातशे कोटी वाटले तरी त्यांना काय परिस्थिती होती महाविकास आघाडीचे पैसा न वापरता पैसा न देता फक्त लोकांच्या विश्वासाने या सामान्य लोकांनी स्वाभिमानी नागरिकांनी मतदान करून एकटीच निवडून दिले आणि यांच्याकडे पैसा सगळं असताना सुद्धा धडपशाही गुंडा असताना सुद्धा काय झालं तसंच त्यांचा जो अहंकार आहे ना इथं सव स्वायी महाराष्ट्राची जनता कसं मोडून काढते बघा की तुझा झालाय का म्हणजे तू कोण बोलणार आहे लहान मुलीवर झालं काय संवेदनशीलपणा कुठेतरी दाखवा पण कदाचित त्यांना हृदय नसेल ना, ना। म्हणून तर बाळासाहेब ठाकरेंच्या पार्टीला सोडून त्यांनी वेगळी पार्टी काढली आमच्याकडे साहेबांना जोडून दुसरी पार्टी काढली हे जे भाजप बरोबर गेलेले नेते त्यांना हृदय नाही त्यांना फक्त काय तर खिसा आहे आणि खिसा फक्त तिजोरीवर पैसा सरकारचा पैसा भरायचा एवढंच माहिती पवारांचे देखील दौरे वाढलेले आहेत एवढे मोठे नेते आहेत ते आठल्या महाराष्ट्रात करू शकतात माया मतदारसंघात करलेत बारामतीमध्ये फिरते आता शेवटी मोठ्या नेत्यांना आपण कसं थांबू शकतो पवार साहेब त्यांचे प्रमुख नेते अजितदादा पवार आता अजितदादा जे निर्णय घेतील त्या पद्धतीने तिथं ते त्या ते पार्टीबद्दल मी काय बोलणार प्रकाश आंबेडकर यांनी पाटील हे शरद पवार यांचे प्रकाश आंबेडकर साहेबांना नेहमी नेहमी आम्ही म्हणलो आहे की ज्या कुटुंबातून तुम्ही येतात त्या कुटुंबाबद्दल इतका आदर आहे आम्हाला इतका आदर आहे मला काहीच सांगता येणार नाही इतका मोठा आदर आहे आमचा आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी संविधानाच्या बाजूलाही राहायला पाहिजे त्यांच्या पक्षालाही राहायला पाहिजे पण होतं असं की ते मुद्दामून करतात असं मी म्हणत नाही त्यांच्या अवतीभोवती कार्यकर्ते पदाधिकारी असतील की लोकसभेला सुद्धा गेल्या वेळेस विधानसभेला सुद्धा त्यांनी जिथं जिथं उमेदवार त्यांचे उभे केले तिथं भाजप निवडून आले आणि सगळी मतं कोणाची खाल्ली गेली तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीची खाल्ली गेली आता त्याच्यामुळे भाजप जर निवडून येत असेल तर लोक बोलणार ना की कदाचित भाजपनेच काय केलं का याच्यात मग अशा पद्धतीने भाजपलाच मदत होती का भाजप संविधानाच्या विरोधात असे प्रश्न लोक करायला लागले आणि प्रकाश आंबेडकर साहेबांना त्या कुटुंबातून येतात असे प्रश्न सामान्य लोक जेव्हा त्यांच्याबद्दल करतात आम्हाला वाईट वाटत लढतायत पण प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भाजपला फायदा होणार नाही याची काळजी सगळ्यांनीच घेतली पाहिजे त्यांच्या पक्षाने सुद्धा घेतली पाहिजे असं नागरिकांच्या मतदारांची भावना त्या ठिकाणी झाली विधानसभेचे पटेल तर बघा माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा मीच उमेदवार असेल हे सांगण्याचा अधिकार मला नाहीये तर मी इथे येऊन कधी कधी समजून घ्या अडचणी होतात की आम्हाला नाव सांगायचं सांगता येत नाही असंच इतर ठिकाणी आहे शेवटी नाव हे पवार साहेब जयंत पाटील साहेब सुप्रिय तिथं सांगणार कारण पक्षामध्ये त्यांना तो अधिकार आहे माड्यामध्ये देखील पाहतोय की आपण धनराज शिंदे असते त्यांनी देखील पवार साहेबांची भेट घेतली होती ते मी एवढंच सांगेल की तिथं कुतारी वाजवू